आजच्या वेग लेक्चरमध्ये आपण social action theory म्हणजे सामाजिक क्रिया याबद्दल आपण सविस्तर माहिती घेणार आहोत. तर त्यामध्ये सामाजिक क्रिया म्हणजे काय, तर आपल्या समाजामध्ये जे काही आंदोलने किंवा एखाद्या पथनाट्य किंवा एखाद्या पद्धतीचे एखाद्या समाज चळवळी जागृत केले जातात, त्यांना सामाजिक क्रिया असे म्हटले जाते. आणि त्यामध्ये प्रथमतः ड्रामाटायझेशन ही एक पद्धत आहे. तर ड्रामाटायझेशन म्हणजे काय, समाजातील एखाद्या समस्येला किंवा नाटकीय किंवा प्रभावी पद्धतीने लोकांसमोर सादर करणे म्हणजे ड्रामाटायझेशन होय. जसे की उदाहरणार्थ आपण फील्ड वर्क MSW केलेल्या विद्यार्थ्यांना माहीत असेल की ड्रामाटायझेशनमध्ये फील्ड वर्क हे एक पद्धत असते. त्यामध्ये एखादे गरिबी किंवा प्रदूषण किंवा आंदोलनं किंवा उपोषणे याद्वारे नाटकीय स्वरूपामध्ये अभिनयाद्वारे लोकांना जागृती करण्याचे काम केले जाते. दुसरं आहे लेजिटिमायझेशन, म्हणजेच एखाद्या मागणीला किंवा आंदोलनाला कायदेशीर, नैतिक आणि मान्यता मिळवून देणे, सामाजिक मान्यता मिळवून देणे. उदाहरणार्थ जसे की सध्याचेच एक नवीन उदाहरण आपल्यासमोर दिसून येईल की ज्यामध्ये जरांगे पाटील जे आहेत त्यांनी सामाजिक आंदोलनाद्वारे मराठा समाजाला कुणबी मराठा ही पद असून त्यांना न्याय मिळवून देण्याचे कार्य केलेले आहे. तिसरं आहे क्रेडिबिलिटी बिल्डिंग, म्हणजेच यामध्ये विश्वसनीयता निर्माण करणे आवश्यकता असते. जसे की सामाजिक क्रिया आपण जेव्हा घडून येत असते त्यामध्ये समाजातील लोकांना एकत्रित आणणे हे महत्त्वाचे गुण असते. आणि त्यामध्ये विश्वसनीयता म्हणजे एखादा जर व्यक्ती सामाजिक क्रिया किंवा चळवळ उभा करत असेल तर त्यावर किती लोक विश्वास करतील, त्यामध्ये समुदायाचा सहभाग किती आहे यावर देखील सामाजिक क्रिया अवलंबून असते. चौथा नंबरचा आहे मल्टिपल स्ट्रॅटर्जी. याचा अर्थ आहे की सामाजिक बदलासाठी किंवा एखादे उद्दिष्ट साध्य करण्यासाठी एकाच वेळी अनेक रणनीतींचा वापर करावा लागतो. जसे की वेगवेगळ्या पद्धतीने जर आपल्याला एकाने आपले जर हक्क किंवा न्याय जर योग्य त्या पद्धतीने मिळत नसतील तर आपल्याला कायद्याचा पण आसरा घ्यावा लागेल त्याच वेळेला, आणि त्याचबरोबर जनआंदोलनही करावं लागेल आणि रस्ता मोर्चा पण उभा करावा लागेल आणि कोर्टात याचिका दाखल करून आपण त्याद्वारे सुद्धा कायदेशीर पद्धतीचा सुद्धा अवलंब करून एकाने आपली जी मोहीम आहे, सामाजिक क्रिया आहे, त्यांना सक्रिय पद्धतीने यशस्वीरित्या पार पाडू शकतो. या पद्धतीने आजच्या ह्या सोशल ॲक्शन थेअरीमध्ये आपण सामाजिक क्रियेचे संपूर्ण सविस्तर माहिती बघितली आहे. आवडल्यास नक्की लाईक करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.